नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मित्रांनो आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. पुण्यामधल्या जे हिट अँड रन केसच्या प्रकरणाचं गूढ वाढत चालण्याच्या ऐवजी त्यामधली अनेक भानगडी बाहेर येत चाललेली आहे. म्हणजे संपूर्ण व्यवस्था किती कडलेली आहे, किती भ्रष्ट आहे हे सतत समोर येत चाललेलं आहे. ज्यावेळी वेदांत अगरवाल या पुण्यातल्या विशाल अगरवाल या बिल्डरचा मुजोर लाडावलेला जो मुलगा, ज्यांनी रात्री केवळ 17 वर्षाचा असून देखील एका पबमध्ये प्रचंड मद्यसेवन केलं, 2-3 तासामध्ये 50,000 रुपयांची दारू तो आणि त्याच्या मित्रांनी उडवली आणि तो कारमध्ये बसला. कारमध्ये बसल्यानंतर ड्रायव्हरला शेजारी बसवलं आणि स्वतः गाडी चालवली आणि त्याच्याखाली दोघांना, दोन इंजिनियर्स त्यांना चिरडलं निर्घृणपणे आणि तो पळत चाललेला होता, पळून चालला होता. तेव्हा त्याला पकडून बदडून पोलिसांच्या स्वाधीन काही लोक नागरिकांनी केलं आणि ती त्यांनी चांगली गोष्ट केली. ती केल्यानंतर संपूर्ण पुण्यातच नाही देशामध्ये गदारोळ निर्माण झाला, लोक संतापले. त्या पालकांचे आई वडील त्यांची काय मानसिक अवस्था झाली ती बघून लोक प्रचंड दुःखी झाले होते. हजारो म्हणजे आपलाच मुलगा गेल्यासारखी अनेकांना वाटलं होतं. त्यानंतर मीडियाने हे प्रकरण लावून धरलं आणि मग देवेंद्र फडणवीस पुण्यात दाखल झाले आणि त्यांनी ते प्रकरण हाताळून काही प्रकरणामध्ये काही बाबतीत कारवाई केली. त्यांनी असं सांगितलं होतं की या प्रकरणामध्ये 304 अ हे कलम म्हणजे निष्काळजीपणाचं असतं ते लावण्यात आलं नाही, तर 304 लावण्यात आलेलं आहे. 304 अ लावण्यातच आलं नव्हतं असा जो दावा गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला तो खोडून काढणारा खुलासा नंतर पोलीस आयुक्तांनी सुद्धा बोलता बोलता सांगितलं आणि उघड झालं की 304 अ लावण्याचा प्रयत्न झालेला होता. त्यानंतर बाल न्यायालयाने जो काही ताबडतोब जामीन दिला त्याच्यामुळे संतापात भर पडली होती. देवेंद्रजी म्हणाले की त्याच्यासंबंधी मी अर्ज करणार आहोत आणि ते त्यांनी केलं, ते नाकारून चालणार नाही, नाकारता येणार नाही. परंतु मुळातच ते न्यायालयामध्ये जामीन मिळाला कसा, म्हणजे त्या न्यायालयामध्ये सुद्धा काही गोष्टी घडतायत का संशयास्पद, मॅनिप्युलेशन केलं जाते का, असा संशय निर्माण झाला. आणि नंतर मग फडणवीसांनी सांगितले की आता अमितेश कुमार जे पुण्याचे पोलीस आयुक्त आहेत ते तर्फेने सगळी कारवाई करतायत, मी सुपरवाईज करतोय सगळं, मी सगळं प्रकरण हातात घेतलेलं आहे. आणि मग देवेंद्रजी मुंबईला गेले. पण यामध्ये अनेक प्रश्न निर्माण झालेले आहेत आणि अनेक प्रश्न असे, त्याच्यापैकी पहिला प्रश्न म्हणजे दोन डॉक्टर जे आहेत या प्रकरणातले, म्हणजे ससूनचे, ज्या रक्ताचे नमुने ज्यांनी तपासण्याचं काम केलं ते वेदांतचे रक्ताचे नमुने जे होते घेण्यात आले होते ते फेकून देण्यात आले आणि दुसरेच नमुने घेऊन तो दारू प्यायलेला नव्हता अशा प्रकारचा उपद्व्याप संबंधित डॉक्टरनी केला आणि त्यांची नावं ती जी आहेत ती त्या दोघांना, म्हणजे त्या दोघांवरती आता कारवाई करण्यात आली आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. अशा प्रकारची माहिती पोलिसांनी दिलेली आहे. त्यांची जी आता हे जे आहे तावरे म्हणून एक अजय तावरे आणि श्रीहरी हलनारे यांनी हे जे ब्लड सॅम्पल्स बदलली त्यासाठी 3 लाख रुपयांची लाच त्यांना देण्यात आल्याचा आरोप आहे. किती गंभीर गोष्ट आहे. आणि हा जो तावरे आहे त्याला तिथून अगोदरच हाकलून द्यावं अशा प्रकारची मागणी करण्यात आलेली होती, म्हणजे तरीसुद्धा त्याच्यावरती कारवाई झाली नव्हती. ससून हॉस्पिटलमध्ये ललित पाटीलचं जो ॲडमिट होता आणि तिथनं ड्रग्जचे उद्योगधंदे चालू होते, त्या ललित पाटील प्रकरणामध्ये सुषमा अंधारे यांनी आवाज उठवला होता, पुण्याचे आमदार ravindradhangekar यांनी आवाज उठवला होता. तेव्हा हे कसे अतिरंजित आरोप आहेत अशा प्रकारचा दावा उत्पादन शुल्क खात्याचे मंत्री शंभूराज देसाई यांनी केला होता आणि त्यांनी सुषमाताईंवरती त्यांना असा दम दिला की तुम्ही जर हे थांबवलं नाही तर अब्रू नुकसानीचा खटला आम्ही दाखल करू. मूळ मुद्दा काय होता ललित पाटील प्रकरणाचा, म्हणजे त्याच्यावरती त्याबाबत कारवाई करण्याच्या ऐवजी सुषमाताईंना धमकावणं किंवा दम देणं, सत्तेचा वापर करून त्यांना दम देणं अशा प्रकारचा उद्योग शंभूराज देसाई यांनी त्यावेळी केला होता. आता बघा याच्यामध्ये काय काय भानगडी झालेली आहे. एक तुम्हाला माहिती आहे की सगळं त्याची क्रोनॉलॉजी किंवा सगळ्या गोष्टी माहिती असतील तर वेदांतला जेव्हा ताब्यात घेण्यात आल्यानंतर त्याच दिवशी राष्ट्रवादी काँग्रेसचे जे आमदार आहेत सुनील टिंगरे, त्यांना त्याच्या वडिलांचा ॲक्सिडेंटनंतर फोन आला होता आणि अन्य वेळी अशा अपघातांच्या वेळी जो माणूस तिथे हजर होतोच असं नाही, अनेकदा तिथे ताबडतोब प्रतिसाद देत नाही अशी लोकांची तक्रार आहे. तो आमदार राष्ट्रवादी म्हणजे अजितदादा गटाचा आमदार हा तात्काळ पोलीस स्टेशनामध्ये पहाटे 3 वाजता दाखल झाला. याच्यावरून विशाल आणि त्यांचे संबंध, हितसंबंध यासंबंधी संशय निर्माण होतो. मग वेदांतला पिझ्झा देण्यात आला असा आरोप झाला आणि दारूचा इफेक्ट कमी व्हावा म्हणून तो पिझ्झा देण्यात आला, त्याची खातीरनवाजी करण्यात आली. ताबडतोब त्याला हॉस्पिटलमध्ये जाऊन सॅम्पल घेण्याचं काम केलं गेलं नाही आणि म्हणून त्याबाबत 2 पोलिसांवरती कारवाई करण्यात आली. शिवाय ॲक्सिडेंट झाला तेव्हा त्याची माहिती ताबडतोब कंट्रोल रूमला देण्यात आली नाही.
आणि त्याबाबत पोलिसांची हलगर्जी झाली. मी खुद्द पोलीस कमिशनरच म्हणाले की मला मीडियातनंच ही बातमी मिळाली म्हणून. म्हणजे आश्चर्यच आहे, पोलीस कमिशनरना पत्ताच नव्हता त्याचा. मी इतकी महत्त्वाची घटना घडवून ज्याच्यामध्ये एका बिल्डर पुत्र आहे, दोघा जणांना चिरडण्यात आलेलं आहे, इतकी गंभीर घटना होऊन पोलीस आयुक्त म्हणाले मीडियातच बातमी कळाली म्हणून. अमितेश कुमार, एक ज्येष्ठ सनदी अधिकारी निवृत्त सुरेश खोपडे यांनी सांगितलंय, त्यांच्या पोस्टमध्ये म्हटलंय की तुम्ही घरी बसून रिमोट कंट्रोल करू शकत नाही, तुम्ही बाहेर जायला पाहिजे होतं त्यावेळी. त्यामुळे अमितेश कुमार यांची पूर्णपणे अकार्यक्षमता या प्रकरणामध्ये सिद्ध झालेली आहे आणि त्यांची खरं तर बदली करण्याची आवश्यकता आहे या प्रकरणामध्ये. म्हणजे अतिशय संपूर्ण अकार्यक्षमता पोलिसांची सिद्ध झालेली आहे याच्यामध्ये. पोलीस खातं हे किती भ्रष्ट आहे हे याच्यावरनं सिद्ध होत आहे. आणि केवळ पुण्यातच नाही, अनेक ठिकाणी याचे उद्योग सुरू आहेत. आता तुम्हाला काही माहिती सांगतो बघा, काय काय भानगडी सुरू आहेत त्याच्यात. यामध्ये मी म्हटलंच तुम्हाला की आमदारांनी काय केलं, आमदारांनी दबाव आणण्याचा कसा प्रयत्न केला राष्ट्रवादी काँग्रेसचा. त्याच्यानंतरचा भाग म्हणजे पोलिसांनी कंट्रोल रूमला माहिती वेळेवर दिली नाही. त्यानंतर मग दोघा जणांना निलंबित करायला लागलं, डॉक्टरांना, पोलिसांना. ससून हॉस्पिटलमधले काय प्रकार कसे सुरू झालेत, काय गैरप्रकार झाले, ससूनमधले डॉक्टर ज्यांच्यावरती तक्रारी होत्या त्या तावरे वगैरे, त्यांना अगोदरच हाकलून द्यायला पाहिजे होतं, पण ते हाकलण्यात आलं नाही. म्हणजे हॉस्पिटलची यंत्रणा, ब्लड सॅम्पल्स जे जिथे हे केले जातात तिकडची यंत्रणा, पोलीस यंत्रणा संपूर्ण बरबटलेली आहे आणि उत्पादन शुल्क खात्याची देखील. आता बघा, ही माहिती आहे एक the scoop म्हणून वेब पोर्टल आहे, त्यांनी माहिती दिली की पुण्यातल्या कोरेगाव पार्क, मुंढवा, कोंढवा, चतुर्शिंगी, चतुर्शिंगी तर विद्यापीठाच्या जवळ आहे, पुणे विद्यापीठाच्या, आणि पुणे विद्यापीठ परिसरातच गांजा सापडतो म्हणजे काय. कल्याणीनगर, विमाननगर या ठिकाणी अल्पवयीन मुलांना सर्रासपणे दारू विक्री केली जाते. आणि जो वेदांत ज्या कॉईज रेस्टॉरंटमध्ये पार्टी करताना दिसला तिथे नेहमीच टीनेजर्सच्या मोठमोठ्या पार्ट्या होतात तिथे. आणि विशालच्या मुलाची आणि त्याच्यासोबत असलेल्या शहरातील बड्या उद्योगपतींच्या मुलांची ही पहिली पार्टी नव्हती, अशा अनेक पार्ट्या त्यांच्या झालेल्या आहेत. पण एक्साईज डिपार्टमेंटमध्ये काम करणाऱ्या अधिकाऱ्यांना जाग आली ती त्या या स्कूपमधल्या रिपोर्टनं. अल्पवयीन मुलांना दारू विक्री केल्याप्रकरणी एक्साईज म्हणजे उत्पादन शुल्क खात्याने आजपर्यंत एकाही रेस्टॉरंट आणि बारच्या विरोधात कारवाई केली नाही. लिकर लायसन्स देणारी सँक्शनिंग म्हणजे मंजुरी देतात जी जी अथॉरिटी कुठली आहे ती म्हणजे उत्पादन शुल्क खातं. आणि उत्पादन शुल्क खातं हे बरबटलेलंच आहे पहिल्यापासून. त्यासाठी एक खास रेंज ऑफिसर आणि सब इन्स्पेक्टर आणि इन्स्पेक्टर अशी टीम असते याच्यामध्ये, म्हणजे लायसन्स देणारी. आता लायसन्स दिलेल्या प्रत्येक पब, रेस्टॉरंट, बारमध्ये जाऊन रेग्युलर तिथे तपासणी केली पाहिजे, अचानकपणे धाड टाकली पाहिजे आणि जर नियमाचा भंग होत असेल तर कारवाई केली पाहिजे. पण हे केलं जात नाही आणि ठराविक तारखेला हप्ते वसूल केले जातात. पुण्यात अनेक परमिट रूम्सना लायसन्स देण्यात आले. या परमिट रूम्सचे सेटअप वाईन शॉपप्रमाणे, म्हणजे त्याचं एकूण रचना. परवानगी नसताना देखील रिटेलमध्ये दारूची विक्री परमिट रूम्समधून केली जाते. 1:30पर्यंत अवैधपणे शहरात सर्रास दारू विक्री होते आणि शिवाय काही अनेक पब 4-4 वाजेपर्यंत उघडे असतात. आता ज्या परिसरात अपघात झाला तिथे टॉनिक नावाचा दारूचा मॉल आहे. मद्याचे 1500हून अधिक ब्रँड्स एकाच ठिकाणी मिळत असलेल्या या मॉलमध्ये पुणे जिल्ह्यातल्या एका मंत्र्याचा मुलगा भागीदार आहे. हे त्या वेब पोर्टलनेच ही माहिती दिली. म्हणजे मंत्र्याचा मुलगाच पार्टनर आहे त्याच्यामध्ये. याचा अर्थ मंत्र्याच्या मुलाला पार्टनरशिप दिली जाते. याचा अर्थ असा आहे की सगळ्या प्रकारचं संरक्षण मिळतं सत्तेचं. आता हा मॉल रात्री 11:30पर्यंत सुरू असतो आणि एक्साईज डिपार्टमेंटमध्ये अधिकाऱ्यांची वसुली करणारा एक ग्रुप शहरात ॲक्टिव्ह आहे. येथील एका इन्स्पेक्टरचे अनेक पब्स आणि रेस्टॉरंटमध्ये भागीदारी आहे त्याची, एका इन्स्पेक्टरची. आता हा इन्स्पेक्टरची भागीदारी आहे म्हणजे त्याच्या माध्यमातून इतर अनेक जणांचेही पैसे असतील याच्यामध्ये, म्हणजे पोलीस खात्यामध्ये काही सांगता येत नाही. एक एक्साईजमधला एक अधिकारी ललित पाटील प्रकरणात जो कुविख्यात झाला, म्हणजे जे हॉटेल कुविख्यात झालं, ललित पाटील जिथे राहत होता, म्हणजे ड्रग तस्कर, ज्याच्या रूमचा खोलीचा रेट रोजचा 7,000 रुपये आहे, तिथे एक एक्साईजमधला अधिकारी राहतो त्या हॉटेलमध्ये. रोजचं 7,000 रुपये भाडं परवडेल का? म्हणजे महिन्याचं 2,10,000 झालं, हे लक्षात घ्या. म्हणजे त्या अधिकाऱ्याचं उत्पन्न किती असेल?
किंवा हे अफोर्ड करू शकतो, किंवा त्या हॉटेल आणि त्याची काही हितसंबंध असतील त्याचे. आता या अधिकाऱ्यांनी कधीही कुठेही धाडी टाकल्यात का याची माहिती मिळाली पाहिजे. याची माहिती मिळण्याचा मार्ग नाही. ते धाडी टाकतच नाहीत ते, कारण त्यांचीच भागीदारी असते, त्यांचे हितसंबंध आहेत, ते वसुली करण्यासाठी जातात. आणि आज रवींद्र धंगेकर आणि सुषमाताई अंधारे ज्या शिवसेनेच्या नेत्या आहेत उद्धव ठाकरे गटाच्या, आणि त्या आणि धंगेकर या प्रकरणात म्हणजे ड्रग्सचं प्रकरण असेल, पुण्याची संस्कृती म्हणजे सामाजिक संस्कृती बिघडवणारी पब संस्कृती असेल, त्याच्यावर वारंवार हल्लाबोल करतायत. धंगेकर तर म्हणताय की मला पुणे वाचवायचं आहे, ते आंदोलन करतायत, ते धरण्याला बसले, त्यांनी निदर्शनं केली, त्यांनी निबंध स्पर्धा घेतली. आणि आज तर उत्पादन शुल्क खात्याच्या कार्यालयावरच त्यांनी मोर्चा नेला आणि सांगितलं की दर महिन्याला 70-70, 80-80 लाख रुपये वसूल केले जातात. त्यांनी पबची नावं दिली, काही उत्पादन शुल्क अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांची नावंही जाहीर केली की कोण कोण याच्यामध्ये सामील आहेत ते म्हणून. म्हणजे ही सगळी माहिती त्यांनी दिली आणि एक अधिकारी त्यांना अडवत होता तेव्हा धंगेकरांनी दम दिला की मी आमदार आहे, लोकप्रतिनिधी आहे आणि पुण्याच्या काळजीतून तरुण पिढी बिघडू नये, भ्रष्टाचार नष्ट व्हावा म्हणून मी काम करतोय. आता मला सांगा की दिल्लीमध्ये एक्साईजचं जे पॉलिसी आहे अरविंद केजरीवाल, त्यामध्ये भ्रष्टाचार झाला म्हणून केजरीवालांना तुरुंगात टाकण्यात आलं, त्यांच्या काही मंत्र्यांना तुरुंगात टाकण्यात आलं. मग आता इथे जे एक्साईजमध्ये जो भ्रष्टाचार चाललेला आहे त्याच्याबद्दल नरेंद्र मोदी सरकार कोणाला तुरुंगात टाकणार आहे? का फक्त अधिकाऱ्यांवरती कारवाई करणार आहे का वरपर्यंत जाणार आहे? मग या उत्पादन शुल्क खात्याच्या कामगिरीबद्दल त्याचे मंत्री आहेत शंभूराज देसाई, त्यानंतर गृह खातं देवेंद्र फडणवीस आहेत यांच्याकडे आहे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत, पुण्याचे पालकमंत्री अजितदादा आहेत. आता यांचं धाडस होईल का की हे सगळं प्रकरण चाललंय याच्यामधली जबाबदारी अमुक अमुक यांची आहे आणि म्हणून त्यांनाच तुरुंगात टाकायचं, मंत्र्यांना तुरुंगात टाकण्याचं धाडस किंवा असा मार्ग अवलंबला जाईल का नरेंद्र मोदी सरकारकडनं? हा जो भ्रष्टाचार आहे त्याला जबाबदार कोण? म्हणजे दिल्लीला एक न्याय आणि पुण्याला एक न्याय, असं का? जे अनिल देशमुख जेव्हा गृहमंत्री होते तेव्हा महावसुली सरकार बारकडनं 100 कोटी रुपये मिळतात असा बेफाम आरोप करण्यात आला. आरोप सिद्ध होऊ शकला नाही, पण अनिल देशमुखांना जवळजवळ वर्षभर तुरुंगात राहायला लागला. ते महावसुली सरकार उद्धव ठाकरेंचं, आणि हे फडणवीस, नीतिमान फडणवीस कार्यतत्पर अजितदादा आणि बाळासाहेबांचे विचार, धर्म आनंद दिघ्यांचे विचार पुढे नेणारे एकनाथ शिंदे यांचं सरकार कुठलं आहे? हे महावसुली सरकार नाही आहे? महायुतीचं माझ्या मते हे महावसुली सरकार आहे. आज सुषमाताई आणि रवींद्र धंगेकर, मी तुम्हाला सांगतो की काँग्रेस हा पक्ष जागा झाला एक प्रकारे. धंगेकरांसारखे नेते पाहिजेत की जे आक्रमकपणे रस्त्यावरती उतरून आंदोलनं करतात. काँग्रेसने ठिकठिकाणी अशा पद्धतीची कामं केली पाहिजेत तर लोकांचा तुम्हाला दुवा मिळेल. सुषमाताई आता आक्रमक आहेतच. त्यांनी राज ठाकरेंच्या ना पूर्णपणे त्यांच्यावरती हल्लाबोल केला होता, राज ठाकरेंवरती, लाव रे तो व्हिडिओ म्हणून. आणि आता त्यांनी याच्यापूर्वी जसं ड्रग्ज प्रकरण काढलं होतं ललित पाटीलचं आणि हे प्रकरण काढलं आणि अत्यंत चांगला प्रश्न त्यांनी लावून धरलेला आहे. आता मी तुम्हाला सांगतो की या संदर्भात आणखीन काही गोष्टी सांगण्यासारख्या आहेत. रोहित पवार यांनी आरोप केला आहे की या खात्याचे म्हणजे आरोग्य खात्याचे जे मंत्री आहेत तानाजी सावंत, आरोग्यमंत्री सार्वजनिक, त्यांनी 6,500 कोटी रुपयांचा त्यांच्या खात्याच्या माध्यमातून ॲम्ब्युलन्स खरेदीत घोटाळा झाला आहे. एकूण घोटाळे 6,500 कोटी रुपयांचा आहे आणि हा खेकडा आरोग्य विभागाला पोखरतो असं ते म्हणाले. एका धरणाची भिंत कोसळून पूर आला होता तेव्हा खेकड्यामुळे असं झालं असं हे दिव्य आरोग्यमंत्री म्हणाले होते तानाजी सावंत. हाफकिन इन्स्टिट्यूट म्हणजे काय आहे तेच त्यांना माहिती होतं, माणूस आहे का संस्था आहे काही माहितीच नव्हते त्यांना. असा हा आरोग्यमंत्री, त्यांच्यावरती वारंवार भ्रष्टाचाराचे आरोप झाले. एवढंच नव्हे, केवळ रोहित पवारांनी हल्लाबोल केलेला नाही आहे. डॉक्टर भगवान पवार म्हणून ज्यांना या खात्यातले एक अधिकारी ज्यांना निलंबन करण्यात आलेलं आहे, त्यांनीच मुख्यमंत्र्यांना पत्र लिहून सांगितलेलं आहे की वेगवेगळी कामं म्हणजे कात्रज कार्यालयात मला बोलवलं तानाजी सावंतांनी, नियमबाह्य टेंडरची कामं करा, काही आरोग्य खरेदीबाबत यांच्याकडनं घ्या त्यांच्याकडनं घ्या असे मला असा माझ्यावर दबाव आणला आणि मी तो मानला नाही म्हणून माझं निलंबन करण्यात आलं असा आरोप त्या अधिकाऱ्यांनीच केलेला आहे. म्हणजे तानाजी सावंत बघा त्यांच्यावरती असलेले आरोप. त्यानंतर तुम्हाला सांगतो की असे आरोप यापूर्वी तानाजी सावंतांवरती अनेकदा झाले, रोहित पवारांनी आणि अन्य लोकांनी सुद्धा केले. तुम्हाला हे माहिती आहे, संजय राठोड जे उद्धव ठाकरे यांना दगा देऊन शिंदे सरकारमध्ये गेले, ज्यांच्यावरती एका मुलीच्या संशयास्पद मृत्यूच्या प्रकरणामध्ये त्यांच्याकडे बोट दर्शवण्यात आलेलं होतं. मग सांगण्यात आलं की काहीच झालं नाही, काही तर आढळलंच नाही म्हणून. देवेंद्र फडणवीस घसा खरवडून त्यांच्यावरती आरोप करत होते आणि तेच त्यांच्याबरोबर मंत्री आहेत आता संजय राठोड. त्या संजय राठोड यांच्या खात्यामध्ये म्हणजे औषध खरेदीमध्ये कमिशन खाल्लं जातं असा आरोप काही या संघटनेच्या नेत्यांनीच केला होता, जाहीर आरोप केला होता, तक्रार केली होती, काहीही झालं नाही त्याबाबत. मग हे महावसुली सरकार नाही का एकनाथ शिंदेचं? ते खोके सरकार म्हणून प्रसिद्धच आहे, पण ज्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस यांच्यासारखा चारित्र्यसंपन्न माणूस आहे, ते खातं कशा प्रकारचं आहे असं म्हणता येईल? फडणवीस मुख्यमंत्री असताना सुद्धा ते क्लीन चिट देत होते आपल्या मंत्र्यांना, ज्यांच्यावरती अनेक आरोप होते. आणि आत्तासुद्धा शिंदे गटातले जे मंत्री आहेत त्यांच्यावरती अनेक आरोप असून त्यांना हाकलून द्यावं मंत्रिमंडळातनं असा दबाव भाजपकडनंच आल्याच्या बातम्या आलेल्या होत्या. पण तो आत्ता त्यावरती मला फारसं बोलायचं नाही, पण हे मात्र सांगायचं आहे की हे संपूर्ण खातं कसं सडलेलं आहे. आता बघा की तो जो मुलाचे वडील आहेत बिल्डर वेदांत अगरवालचे, त्यांनी फोन करून दबाव आणण्याचा प्रयत्न केला. मग तो आमदार तिथे आले सुनील टिंगरे, पण वेदांतचे आजोबा म्हणजे वडिलांचे वडील त्यांनीसुद्धा ड्रायव्हरलाच ताब्यात घेतलं आणि त्याला सांगितलं की त्याला जीव मारू म्हणजे मारून टाकू, तू जर आमच्या म्हणजे तू जर आम्ही सांगू तसं सांगितलं नाहीस तर. नंतर छोटा राजनचं कनेक्शनसुद्धा या संबंधी पुढे आलेलं आहे. आता बघा, वेदांतला अटक झाली, त्याच्या वडिलांना अटक झाली, आजोबांना अटक झाली आणि पुन्हा त्या छोटा राजन कनेक्शन या अगरवाल कुटुंबांचं हेही समोर आलेलं आहे. म्हणजे किती बदमाश हे लोक आहेत ते बघा. आणि या बदमाशांना कोणाचं छत्र मिळतं आहे हा प्रश्न आहे. आता दुसरी गोष्ट अशी आहे की हसन मुश्रीफ यांच्यावरती आरोप केला, म्हणजे जे वैद्यकीय शिक्षण मंत्री आहेत, ससून हॉस्पिटल वगैरे ज्यांच्या कक्षेत येतं, त्यांनी या अजय तावरे किंवा आणखीन याच्यावरती किंवा संजीव ठाकूर ज्यांना अटक करा अशी मागणी पूर्वी झाली होती, अटक करा अशी मागणी करावी लागली होती म्हणजे ससूनचे, यांना या आश्रय किंवा यांना आशीर्वाद हसन मुश्रीफ जे वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री आहेत त्यांचा आशीर्वाद होता असा आरोप धंगेकरांनी केल्यावर ते हसन मुश्रीफ म्हणाले की बदनामीचा खटला हे 2 दिवसात माफी मागा. आता हे हसन मुश्रीफ ज्यांच्यावरती करोडो रुपयांच्या भ्रष्टाचाराचे आरोप किरीट सोमय्यांनी केले होते, भाजपने केले होते, त्यांनाच तुम्ही महायुतीमध्ये घेतलं, मंत्रिपद दिलं.
आता हसन मुश्रीफांवरती आरोप, शंभूराज देसाईंवरती आरोप आहेत. अजितदादा पवार यांनी फोन केला का या प्रकरणामध्ये असाही संशय व्यक्त केला आणि अंजली दमानिया यांनी त्यासंबंधी आरोप केला. आणि अजितदादा म्हणाले की मी तर उलट कोणी असो, अगदी माझा मुलगा असेल, कोणी असेल, कोणी असेल, मी जरी असेल तरी माझ्यावरती ॲक्शन घ्या असं मी सांगितलं असतं, मी कधीच दबाव आणत नाही असं ते म्हणाले. आता याच्यावर तुम्हाला विश्वास ठेवायला लागेल. अजितदादा ज्यांच्यावर 70,000 कोटी रुपयांचा घोटाळ्याचा आरोप होता, आज ते राष्ट्रवादी काँग्रेसच्या बैठकीत बोलत होते, भाषण करत होते. त्यांच्याजवळ प्रफुल्ल पटेल होते, छगन भुजबळ होते, सुनील तटकरे होते, या सगळ्यांवरती करोडो रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप होता. तेच आज शाहू फुले आंबेडकर, यशवंतराव चव्हाण वगैरे सांगतात, आपल्याला देशाला पुढे घेऊन जायचं वगैरे सांगतात ते. पण हे सगळं महायुती सरकार जे आहे, जे इतरांवरती आरोप करत सुटले होते ते स्वतः कसं कलंकित सरकार आहे हे मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. आता हे सगळे लोक नैतिकतेचे पाठ देणार का आपल्याला? आणि भारताचा विकास करायचा आम्हाला, मोदीजींना विकास करायचा आहे, समृद्ध भारत करायचा आहे. आणि समृद्ध भारत, तुम्ही समृद्ध झालात फक्त समृद्ध भारताची काय गोष्टी करताय? 80-80 कोटी लोकांना तुम्हाला फुकट धान्य द्यायला लागतंय. सगळ्या खात्यांमध्ये तुडुंब भ्रष्टाचार सुरू आहे. हजारो कोटी रुपयांचे निवडणूक रोख्यातनं पैसे उकळले जात आहेत. सरळ सरळ धमकावून पैसे उकळायचे त्या उद्योगपतींना, त्या तुरुंगात टाकायची धमकी द्यायची, मग त्यांना हजारो कोटी रुपयांची कंत्राटं द्यायची. आता महाराष्ट्र सरकारने, शिंदे सरकारने सुद्धा हजारो कोटी रुपयांचे कंत्राटं दिलेली आहेत ना. त्यामुळे यांनी नाकाने कांदे सोलू नये. पुण्यामधलं जे सगळं हिट अँड रन केस आहे, पुण्यातलं ड्रग कनेक्शन आहे, त्याच्यामुळे पुण्याची पूर्णपणे बदनामी झाली आहे, अपकीर्ती झालेली आहे. जे महानगरामध्ये जे सगळ्या गोष्टी होत्या त्या आता पुण्यामध्ये सुरू झालेल्या आहेत. पुण्यामध्ये गोळीबार, पुण्यातला कोयता गँग, पुण्यातला ड्रग्स, पुण्यात अल्पवयीन मुलांनी दारू पिणं, ॲक्सिडेंट घडवणं, हे सगळं सुरू आहे. हे सगळं सर्वसामान्य जीवन नागरिकांचं जीवन नासवणाऱ्या गोष्टी होत आहेत. आणि राज्यकर्ते, पोलीस, मग पोलिसामध्ये उत्पादन शुल्क खातं आलं, प्रशासकीय अधिकारी, गुंड, बिल्डर्स यांची एक अभद्र युती निर्माण झालेली आहे आणि ती आपलं समाज जीवन पोखरती आहे. त्यामुळे हे महायुतीच्या महावसुली सरकारने याबाबत आता ॲक्शन घेतली पाहिजे. फक्त इतरांवरती आरोप करण्यामध्ये ज्यांचा जन्म गेला त्यांनी स्वतःचा शर्ट, स्वतःचा सदरा कसा आहे हेही पाहिलं पाहिजे. आणि ज्या आरोपीला वेदांतला पटकन सोडून त्याला निबंध लिहायला सांगितलं. अशी ही सडलेली यंत्रणा आहे हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. आणि लहान लहान शहरं आहेत महाराष्ट्रात, छोटी छोटी गावं आहेत, तिथे या सगळ्या गोष्टी होत चाललेल्या आहेत. आणि जिथे ही पब संस्कृती म्हणजे वाटेल तशी दारू पिणं आणि मग त्याच्यातनं अनेक वाईट प्रवृत्तींचा शिरकाव होतो, स्त्रियांवरती अत्याचारसुद्धा होऊ शकतात अशा प्रकरणामध्ये, हे आपण पाहिलेलं आहे. पुण्याचं समाजजीवन उद्ध्वस्त करणारे हे जे गुंड प्रवृत्ती आहेत, या ज्या सडलेली व्यवस्था आहे याच्यामध्ये प्रशासक, पोलीस, राजकारणी सगळ्यांचा समावेश आहे. त्यांचा बंदोबस्त करण्याची आवश्यकता आहे. यासाठी नागरिक रस्त्यावरती आले पाहिजेत. आज धंगेकर आणि सुषमाताई अंधारे यांच्या नेतृत्वाखाली लोक पुढे आलेले आहेत, ही चांगली गोष्ट आहे. अन्य ठिकाणी सुद्धा जर अशा गोष्टी होत चालल्या असतील तर लोकांनी पुढे येऊन कोणाचीही भीती न बाळगता आवाज उठवला पाहिजे. आणि या लोकांच्या गोड गोड बोलण्यावरती त्याच्यामुळे फसून जाता कामा नये, कारण हे महायुतीचं हेही महावसुली सरकार आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. इतरांवरती आरोप करणारे हे बदमाश आणि लवाड लोक आहेत, त्यांच्यापासून सावध राहिलं पाहिजे, एवढंच आवाहन करतो. आणि Hemant Desai Official हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर सबस्क्राईब करा, शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा. नमस्कार.